हे रायबा शेठ. तर आपला रायबा शेठ बघा किती स्लिम आता दिसायला लागलाय. म्हणजे एक आठवडा झालं दोन वेळा व्यायाम घेतलाय. आणि शेठ कायम वर असतील गव्हाणीत, आणि शेठ कायम गव्हाणीत असतील असं वर. अरे बापरे, ए बापरे, का सर केला का साईडला? का ही अवघड. सर ना सर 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 सर. ब्रह्मा भैया लगेच फिगरमध्ये येतोय बरं का ह्यो रायबा.
होय
लय तुला का आपला रायबा हे दिसायला लागलाय कलर.
होय
भैयाचा आवडता कलर अरे
होय
असाच कलर पाहिजे म्हणतो. आणि आपल्या बाजी शेटला येणार आहेत आज चोळायला. लोकेशन टाकून ठेवलंय, बघ्या काय म्हणतात. कमेंट आले त्या चारी पण पाय दाखवा.
हो लावायचं सगळं लावायचं.
बघ्या बाजीला मस्तपैकी काय असेल ती सगळं करून घेऊया आपण. आणि बाबऱ्याला त्याचा फेरा आज. तर मग ह्या क मैदानात एकच फेरा पळाला आहे, बरोबर आहे का? म्हणून आमचा पण विचार झाला. आणि साहेब कसं आहे, व्यायाम ठेवा लागते सारखं. कमेंट येते ते भरपूर लय, त्याला दाट हाणू नका. तर आपण काय केलं आहे त्या नेल्याच्या मैदानात फक्त पळाला एकच फेरा, ती पण पळाला सकाळ सकाळचाच गेल्या गेल्या तेव्हापासून निवांत. म्हणजे मला वाटतं पंचवीस आज किती तारीख आहे आज?
अठ्ठावीस तारीख असेल, सत्तावीस.
सत्तावीस तारीख, म्हणजे दोन दिवस गॅप पडलाच. फक्त आता एकच फेरा देणार आहे, कारण गावातलाच एक नंदी आहे, ते म्हटली ते आम्हाला बाबऱ्यावर फेरा द्या. आम्हाला पण आम्ही चालवणारच होतो रा बाबऱ्यालाच. तर हॅलो,
कोण
वस्ती वाय?
हॅलो.
हा वस्ती वाय, वस्ती.
कुठं आहे?
अरे खाद्य संपलं रे, तू संपलं काय?
चला ना.
चार दिवस लागतील तयार करायला म्हणजे.
बरोबर.
हो चार म्हणजे एक आणायचं आणि ही इकडे तिकडे
नाही.
हाताला थोडं पण नाही काय. चार पाच दिवस आधी बोलला असतं, काढून ठेवलं असतं साईडला.
नाही, त्यांनी म्हणलं असतं तुम्ही.
नाही लाग ठेवत नाही, संपतंय लगेच खाद्य. मलाच लपून ठेवायला लागते हे असं. <laughs> चार दिवस लागतील, चार दिवसात येतो की तुला.
चालतंय.
हां हय रायबा, आज गावाने घ्यायची बांधून. काल नाही आम्हाला वेळ मिळाला, काल गेलो आम्ही हत्ती गावात आणायला, सासरवाडीला गेलेलो हत्ती गावात आणायला. म्हणजे बी बी एक नंबर आहे. मग म्हटलं तिकडं आणायचं. त्यांनी काहीतरी पाच रुपयाला एक डोळा आणली आता गावात लावायला. चला आज ह्याला आपल्या बाबऱ्याला आणि ब्रह्माला पण फेरा आहे. ब्रह्माला पण एक फेरा द्यायचा आहे आणि बाबऱ्याला पण एक फेरा द्यायचा आहे. नाही बाबरे घेतो आवरून आता भराभर सगळं. तर ब्रह्माला दिलं फेरं, दोन फेरं दिलं आणि एका फेऱ्याचा व्हिडिओ मित्राला दिलेला करायला, काय त्यानं कॅमेराच चालू केला नाही, त्यामुळे व्हिडिओ झाला नाही तो. आणि आपले बाबराय शेठ, रायबा शेठ आणि बाजी शेठ. बाजी शेठचा विषय कसा झाला आहे तर काल उपास ठेवले रात्री, कारण त्यांचा फोन आलेला उद्या त्याला चोळा येणार आहे म्हणून काल उपास ठेवला. तर आत्ता मगाशी फोन आला की माझ्यापुढं चार पाच बैल आहेत, तुम्ही आम्ही काय येणार नाही आज, एक परवा दिवशी येणार आहे, बैलासनी खायला घाला. तरी पण रिक्वेस्ट केली या काय पण करा, तर ते म्हणले नाही हो चार पाच बैल आहे ते चोळायलाच एक दीड तास लागतोय, वेळ होणार, बैलासनी खायला घाला म्हणले. मग आता मग आता बाजीला खाद्य वैरण बिरण टाकतो आता मस्तपैकी, त्यामुळे जरा साहेबांचं पाकं पडले आज. तर हे विषय झाला. आणि ही बघा राधानं काय केलं, जसं रायबा शेठ पायला करत होता तसं राधानं ही बघा काय केलं, पायावर पायच दिला. तर आम्ही आता असं डिसिजन घेतलं, कारण की राधा पळते का पळते, भरपूर स्पीड आहे राधाला. राधाचा विषय काय झाला आहे, ह्यांच्याबरोबर झोपली, ह्या चौघांच्याबरोबर अजिबात तयार होत नाही, अजिबात म्हणजे डोसकं इतकं फिरवत्या, अर्धा पाऊण तास नुसता त्यात जातोय, ते बैल वैतागते ते, ही चारच्या चार वैतागते ते, एवढी दमवत्या. आता तिला बांधले तिथं, म्हणून आम्ही काय करणार आता, बास वैताग आणला हिनं लई. बाकीच्या नंदीवर पळते एक नंबर, अजिबात दमवत नाही. आता बायाला म्हटलं बास किती दिवस हिचं करायचं, ती देणार आहे आणि दुसरी घेणार आहे तिच्या जागेवर, म्हणजे एक्सचेंज करणार, एक्सचेंज. कारण की आता या शेटला तर शिकवायला लागणार आपल्याला, पर्याय नाही. काल म्हटलं चालेल चांगली, काल निम्यापर्यंत नेलं, तिथं छकडा सोडवला, तिथनं चालवत आणली दोघं. आज कोणाबरोबर बाबऱ्याबरोबर म्हटलं वड काढावी, बाबऱ्याबरोबर झोपली, काय तिनं अर्धा एक तास कंप्लीट गेला, पळवलंच नाही शेवटी. बाबऱ्या वैतागला, म्हटलं बाबऱ्याला आणि घाणवाळा नको काय तर लागायला, मग बाबऱ्याला सोडवलं, तिलाच पण जागेवर सोडवली, चला म्हटलं. आणि इथं बांधल्या बघा, म्हणजे थांबायचं त्यांना जागेवर फिरते, गोलच फिरते, उलटं स्टॉर करते छकड्याला. भैया बघ करा जुळणी, म्हणजे मी पैसे बिशे काय ना बाबा आता मला ही घ्या ती द्या, कारण की काय पळते काय असं नाही की फक्त आपल्याबरोबरच काय तिचं वाकडं झालं काय कळत. कारण या शेटला तर शिकवायचं आपल्याला, कारण पर्याय नाही, वड निघाली पाहिजे. आणि आलाय आता फिगरमध्ये बारीक दिसायला आलाय का काढाय दोन दिवसात.
चला घेतो आवरून सगळं आता, वेळ पण झाला. ह्या शेटचं आज लय आशा होती चोळा येणार चोळा येणार. मी काल बसून माझ्या डोसक्यात तीच खेळ. रणजितचा फोन आलेला, रणजित म्हटला घे काय पण करून घे बोलून, आज घे बोलून म्हणले. त्याच पण जरा का आले रे, व्हिडिओ बघितला असेल चोळायला. म्हणलं काय आता आपल्या हातात आहे, जेव्हा वेळ येईल तेव्हा येणार चोळायला. तर आता आम्ही ब्रह्माला पळवला, तर ब्रह्मा उजवी डावी, भया कसला बोलतोय उजवी डावी, दोन खांदी स्पीड लावतोय.
होय, दोन खांदे स्पीड आहे, फुल स्पीड आहे.
फक्त काय विषय, मैदानात काढणं भरपूर कमी येते, त्या मैदानात का काढत नाही का काढत नाही, तर दमवतोय, ॲग्रेसिव्ह होतोय.
होय, दमवते दमवते पण काढायला आता स्पीड लय वाढायला लावलं स्पीड लय लय.
आता आम्ही ठरवलंय आता काढायला, कारण की आता लावा लागली नाव नाव
होय, पहिल्या परत लय आत्ता फरक पडला पहिला, म्हणजे जरा आता वाटायला लागले त्या.
त्याच्याकडे. मग पहिला पहिल्यांदा निकाल रेशो कमी येत होता, आता काय गडी गोळीगतच येतोय, काय वाढायला आला निकाल रेशो पण वाढायला आलाय.
हां, होय, निकाल मग वाढायला लागला वाढायला.
काय डोसकत चालू ना आता भैया मग तू धाडच करायचं नाही आता मैदानात.
होय, नाही तर तांबव्याला नेऊ की पायरा चांगला करून आपण त्याला वाळव्याला सहा तारखेला माहिती आहे, सहा तारखेला त्याला चारला काढायचं.
तांबव्याला का वाळव्याला काय किती तारखेला आहे? आणि आपल्या शेटचं चार तारखेला कुठं पेट नाक्यात काय?
हो, पेट नाक्याला चार तारखेला पेट नाक आदत बैल आहे.
चार तारखेला की तीन तारखेला आहे? बरं का आदत बैल. आणि ही शेट, या शेटचं काय नियोजन करायचं?
निवांत निवांत घ्यायचं जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तेव्हा काढायचं नाही.
निवांत सिक्स पॅक पडल्यावर बाहेर काढायचं काय? नाही नाही
हाय स्पीड आता त्याला सगळं आहे, फक्त दमवायचं नाही आता त्याला.
भैया म्हणतो ही साहेब दुसऱ्यातच हवा करणार.
होय, दात लावले लय पैसे दिले.
म्हणजे प्रत्येक जातीचं वेगवेगळं असतं काय?
हां, ठीक आहे सराला
म्हैसूर काय म्हणजे आपले म्हैसूर नाही म्हणायचं काय
तेव्हा मैसूरमध्ये दिसते बापरे.
कुठला ह्यो मध्ये येतोय हल्लीकर का काय काय म्हणते हल्लीकर म्हैसूर काय?
हां हम्म. हां, ते तीच मैसूर हल्ली मैसूर. हां,
बाबऱ्या बाबऱ्या म्हणजे सगळेजण म्हणते बाबऱ्या लागलाय नावा जसं मैदान करेल तसं स्पीड वाढवायला आलाय.
होय होय,
फक्त काय झालं पाहिजे, पैरं चांगलं झालं पाहिजे. पैरं चांगलं झालं तर वड निघणार, बरोबर आहे का?
हां बरोबर. होय,
हा या पायऱ्यातनं खेळत बसलं तर वड निघणार बाबऱ्या हाय त्याच्याबरोबर तेवढंच करू.
काय त्या स्पीड न पाहणार आता पुढं पाहायला पाहिजे.
हां मग बघा आता चार तारखेला चांगला पायरा झाला तर बाबऱ्याला काढायचा आहे, नाही झाला तर आमचं काय ठरलंय
हां होय, नाही का ते म्हणजे व्यायाम व्यायाम देत राहायचं नुसतं.
हां व्यायाम देत राहायचं, चांगलं पायऱ्यातच काढायचं म्हणतोय जरा बाबऱ्याला, कारण की आम्हाला पण असं वाटतंय ते जरा गटबीट निघावा, गुलाला यावं, मग चांगलं पैरं करायचं चालेल तर चांगलं पैरं करायचं म्हटलं की वायदी आली, वायदी दिल्याशिवाय पर्याय नाही, हे आणि विषय आहे.
हां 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 हां,
तरी पण आम्ही प्रयत्न करतोय बिना वायदीचा, बघू बिना वायदीचं पैरं झालं तर एक नंबरच.
त्याच पाहिजे का ते हो, बघितलं की ते रेना पाहिल्याला पाहिजे
तर हे आपले शेट.
इंस्टाला आहे व्हिडिओ
आणि हे शेटचा विषय काय, आज चोळा येणार होते तरी काय माझ्या शेअरच केलं, ते म्हणजे जरा शनिवार येतो चोळायला म्हणून वैरण बिरण टाकले आता पगड पाणी बिणी दावले साहेबांनी, काल उपाशी ठेवलेलं त्यामुळं बेकार वाटलं काल उपाशी रात्री ठेवायला पाहिजे होतं.
किती वेळा हां, बरं ना, बरं
मी टाकतो वैरण आता साहेबांनी आणि एक एक पेंडी.
बरं असं.
काय त्याला पण काय म्हणतोय असं आता काय बघायचं
हे बघा. आणि राधा आमची लय दमवायला लागली, लय म्हणजे लय बेकार दमवायला लागली. आम्ही एक दुसरी बघणार आता, घोडा बघणार नाही तर घोडी बघणार, कारण की कसं झालंय ह्या शर्टचं आपलं लय म्हणजे टार्गेट आहे, ह्यासनी शिकवायचं आहे चांगलं, कारण वड काढणार घोडाच.
म्हणून म्हणतोय बघ आता कर डन काय त्याला मध्ये नाही केला हो.
आणि हे अशी करायला लागल्या म्हणून आम्ही आता दुसरं एक बघणार आहे, कारण हिनं लय वायता का नाही झोपली का नाही, खरं सांगतो मी, हिला झोपली एक तास हिचा सुट्टी करायलाच एक तासाच लागतो, एवढी दम होते तोवर ते बायलाचा कस पागली घेऊन जातो.
बरं बरं बघतो फोन लावतो लगेच. काय म्हणतोय पंधरा लावतो बरं. हा एक नंबरच केला पाहिजे तो विषय आहे.
चला
वासरू पण आलं पाहिजे, वासरू पळतंय सोड, बघितलंय का?
हा
पण कुठल्या आलं पाहिजे का लय बोलतो बेकार.
चालतंय, चला.
गाडी एक ठेवायची नाही बाबा, एकची अपेक्षा नाही आम्हाला, राहून दे फायनलला.
एक करला पाहिजे ना.
होय
अरे तुला काय टेन्शन नाही, कुठल्या पण कडे नाही गाडी दोन्ही कडे पाहिजे बोलतो.
हो.
आणि उलट पब्लिकनं स्पीड बघ केला.